पोलिसांनी नाकारलेली परवानगी व जिल्हाधिकारी यांनी काढलेले आदेश आता पुन्हा मागे. हिंदू जन आक्रोश मोर्चा व रॅलीला आता दिली परवानगी. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. सकल हिंदू समाजाच्या वतीने अचलपूर परतवाडा शहरात हिंदू जनाक्रोश मोर्चा बाईक रॅली व भाजप आमदार नितेश राणे यांच्या जाहीर सभेचे आयोजन 29 सप्टेंबर रोजी करण्यात आले. याकरिता पोलिसांनी प्रथम परवानगी नाकारत जिल्हाधिकारी यांनी या जिल्ह्यात कलम 1963 BNSS लागू केले होते. या कार्यक्रमाबाबत आयोजकांनी ठरवलेल्या रॅलीचा मार्गात पोलिसांनी बदल करत या रॅलीला व सभेला परवानगी दिली असून जिल्हाधिकारी यांनीही सकाळी काढलेला आदेश सायंकाळी मागे घेतला आहे. अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत DMHS या भाजप आमदार नितेश राणे यांची जाहीर सभा परतवाडा शहरातील आक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार राणे यांचे प्रक्षोभक वक्तव्य, बॅनर, पोस्टर इत्यादींच्यावर वापरावर प्रतिबंध घालून पोलिसांनी दिलेल्या अहवालाच्या आधारावर जिल्हाधिकारी यांनी कलम 163चा आदेश निर्गमित केला होता. आयोजकांनी पोलिसांना रॅलीचा मार्ग बदलून दिल्याने ही परवानगी देण्यात आली आहे. शहरात कुठलाच अनुचित प्रकार होऊ नये याकरिता पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कुणीही कायद्याचे उल्लंघन केल्यास रीतसर कारवाई केली जाणार आहे. याबाबत ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सहारा समाचारशी बोलताना अशी माहिती देताना म्हटले आहे की रॅली व सभेला परवानगी देण्यात आली असून रॅलीच्या मार्गात बदल करण्यात आला आहे. तर अप्पर जिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी आपल्या समाचारशी बोलताना माहिती देताना म्हटले आहे की पोलिसांच्या अहवालानंतर प्रक्षोभक वक्तव्य, बॅनर व इतर बाबीं होऊ नये म्हणून निर्गमित केलेला आदेश पोलिसांच्या सुधारित अहवालानंतर रद्द करण्यात आला आहे. तेव्हा आपल्या आजूबाजूच्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आतापर्यंत देखील आपण सहारा समाचारला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला.